नमस्कार मी सायली शशिकांत शिंदे डळवट निगणातून शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर मी निवडणूक लढवत आहे आता निवडणुकीला उभ्या पंचायत समिती गणातून नेमके कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जातात मतदारांसमोर दा मी सरपंच आत्ता मी सरपंच या कार्यामध्ये कार्यरत आहे नादिवसे गावामध्ये तिथे मी सर्वप्रथम महिलांसाठी प्रशिक्षण घेतले तसेच घरकुल पंचावन्न घरकुल आपल्या जिल्ह्यातून मंजूर केले आणि आता मी विविध ह्याच्यामध्ये कामा विकास कामावर म्हणजे ध्यास आहे करण्याचं तुम्ही आणि राजकीय गेली था था मी गेली दहा वर्ष म्हणजे सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे आणि राजकीय क्षेत्रात आता मी पाच वर्ष याच्यामध्ये गावामध्ये निवडणूक सरपंच असताना सर्व प्रथम मी महिलांसाठी प्रशिक्षण घेतले नंतर वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे आरोग्य शिबिर घेतले तसेच आज आज आपल्या गा गावामध्ये म्हणजे जंगली प्राण्यांचं जास्त असं भय वावर आहे त्याच्यासाठी मी सर्वप्रथम राधानगर नांदिवस याच्यामध्ये सोलर लाईट चव्वेचाळीस सोलर लाईट बसवल्या हो आणि पुढे टप्प्याटप्प्यान आपण संपूर्ण सगळ्या गावांमध्ये बसवण्याचं माझं ध्येय आहे नांदिवस मोठ्या गावाचं सर्व काम करता आता उमेदवार म्हणून त्या भागात फिरता नेमक्या कोणते प्रश्न तुमच्या समोर आले त्या लोकांनी म्हणले आता प्रचार सर माझ्या पुढे प्रश्न म्हणजे मेन पाण्याचा आहे आता आपल्याकडे जलजीवनच्या योजना आपल्या चालूच आहेत पण काही अर्धवट म्हणजे स्थितीमध्ये आहे थोडा निधी अभावी आणि पुढे त्या पूर्ण होतील आणि पुढे ग्रॅव्हिटी आपण हे करणार आहोत ग्रॅव्हिटी साठी आपण पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे उदय सामंत यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त पाठपुरावा करणार आहोत आणि ती यशस्वीरित्या लवकरात लवकर युद्धपातळीवर कशी पूर्ण करता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे

त्यासाठी काय प्रयत्न करता येत येतील ते तीलते मी करेन आणि महिलांसाठी छोटे छोटे उद्योग आता चालूच आहेत बचत गटाच्या माध्यमातून त्यासाठी स्वतंत्र असं त्यांना सभागृह हे करता येईल आपण ता म्हणजे त्यांना उद्योग करण्याच्या दृष्टीने मी एक पाऊल पुढे टाकेन काही आदिवासी क्षेत्र होय त्यांच्याकडे योजना म्हणजे त्यांना जे आपली राहणी असे फळ वगैरे आहेत त्यासाठी त्यांच्यावर काय प्रयोजित करायचं असेल त्यासाठी मी पण प्रयत्न करेन त्यांना माझ्या गणामध्ये जास्तीत जास्त डोंगरी भाग आहे या आणि यासाठी म्हणजे महिलांसाठी उद्योग वगैरे असे छोटे करण्यासाठी एक दळणवळणचे साधन करण्यासाठी जास्तीत जास्त लवकर शहरामध्ये कसं जाता येईल यासाठी मी प्रयत्न करेन सुरू झालेली आहे सुरू आहे या टप्प्यात मला एक चांगला प्रतिसाद मिळतोय आणि माननीय चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचा प्रचार चालू आहे मी निवडून आल्यानंतर जास्तीत जास्त शासकीय योजना ज्या काही असतील त्या मी राबवण्याचा प्रयत्न करेन आणि याच्या या दृष्टीने मला जास्तीत जास्त लोक निवडून देतील अशी मला खात्री आहे धन्यवाद